नमस्कार, मी सविता पाटील. तर आज बनवणार आहे मी बटाट्याचा किस. तर चला मग करूया सुरुवात.
नमस्कार, मी सविता पाटील. तर आज मी मस्त नवीन रेसिपी करणार आहे, बटाट्याचा किस. नवीन म्हणजे माझ्यासाठी नवीन आहे, कारण मी दरवेळेस पापड, कुरडई, वडे एवढंच बनवत होती, वेफर्स. पण आज मी बनवणार आहे बटाट्याचा किस, कारण मला आज मोठी ऑर्डर आलेली आहे बटाट्याच्या किसची आणि मी ती आज ऑर्डर बनवणार आहे. आणि सकाळचे वाजलेले सात वाजलेले आहेत आज, आणि पूजाचे पप्पा सकाळी साडेपाच वाजेपासून गेलेले आहेत बटाटे घ्यायला, अजून काही आलेले नाही आहे. ते आल्यावर तुम्हाला दाखवतेच पूर्ण रेसिपी कशी करायची, काय करायची मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर बटाटे आणलेले आहेत, मस्त मोठे मोठे बटाटे आहेत, छान आहेत बटाटे. बघा मस्त आहेत बटाटे.
तर बघा इथं आता आम्ही सगळे जावा जावा मिळून किस तयार करत आहोत आता. तर बाकीचे बटाटे किसून देतात आम्हाला सोलून, साल काढून, आणि इकडे आम्ही दोघी जावा किस तयार करत आहोत अशा पद्धतीने. थोडंसं अवघडच होतं किस बनवणं, कारण नव्या किसणे असल्यामुळे थोडं जीव घाबरत होता. पण किस खूप छान तयार झालेला होता, जाडसर मस्त, एकच नंबर किस तयार झालेला होता. आणि इकडे बघा समोरून आहे त्या छायाताई, ते छान किस तयार करत आहेत मस्त. त्यांना काही भीती वगैरे वाटत नव्हती, पण मला भीती वाटत होती. पहिलाच पहिल्यांदाच किस बनवत होती मी, आणि नवी किसणी असल्यामुळे थोडं जीव घाबरत होता लागायला. तर बघा अशा पद्धतीने मी याचा पूर्ण किस तयार करून घेतलेला आहे आणि असे बटाटे सोलून दिलेले आहेत. आम्ही सगळे मिळून छान बनवत असतो काही ना काही नवीन नवीन, जी ऑर्डर आली ती बनवून देतो आम्ही. पण आज आम्ही फक्त बटाट्याचा किसच बनवणार आहोत. तर आता इकडे पूर्ण किस तयार झालेला आहे. छान असं दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे मस्त पांढरा शुभ्र. तीन ते चार टब बघा असं किस तयार करून घेतलेला आहे अगोदर, बघू शकता तुम्ही. एकच नंबर किस तयार झालेला आहे मस्त. आता किसला कमीत कमी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आपण जर एक आणि दोन पाण्याने धुतले तर तो काळसर येतो, याला भरपूर पाणी लागतं. तर आता इकडे चूल पेटवून घेतलेली आहे मी, चुलीवर पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. बघू शकता तुम्ही खाली जाळ खूप जोरात चालू आहे आणि याच्यामध्ये मी अंदाजे मीठ घातलेलं आहे पाण्यामध्ये. पाणी छान असं गरम करून घ्यायचे, मस्त कडक करून घ्यायचे. तर बघा याच्यामध्ये किस टाकलेला आहे, पाणी छान गरम झालेलं आहे. किस हा कमीत कमी पाच ते दहा मिनटं ठेवणार आहे मी, जास्त नाही ठेवायचा, कारण पाणी छान गरम झालेलं आहे. आता बघा इकडे परत अजून किस काढून घेतला, बघा याच्यात टाकला परत अजून. तर जास्त गरम पाण्यात जर टाकला तर पटकन किस तयार होतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता आणि पाच ते दहा मिनटं छान गरम पाण्यात राहू द्यायचं आहे. साठ सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे मस्त. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिजवू शकता. तर बघा साठ साठ ते सत्तर टक्के शिजलेला आहे. आता आपण या पाण्यातून काढून घेऊ. पूर्ण किस असा काढून घ्यायचा आहे. कुठलाही रेसिपी करताना किंवा काही वाळवण्याचा पदार्थ करताना घाई करायची नाही, शांततेमध्ये काम करायचं, मग छान येतं. पापड असो की कुरडई असो किंवा केस असो. तर छान शिजलेला आहे मस्त किस. पूर्ण किस आता अशाच पद्धतीने काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही छान असा तयार झालेला आहे बटाटा किस आपल्याला. आणि वेफर टाकायला तरी वेळ लागतो, पण किस टाकायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन टाकलं जातं. तर पूर्ण जो किस होता पातेल्यामध्ये तो सगळा मी काढून घेतलेला आहे. आणि आता बघा इकडे रॅकवरती आम्ही अशा पद्धतीने टाकत आहोत. असा दाटसर नाही टाकायचा, असा पातळ करून टाकायचा, जेणेकरून तो पटकन सुकवेल. तर इकडे आम्ही सगळेजण बघा असं पातळ टाकत आहोत. पातळ टाकल्यामुळे काय होतं की लवकर कोरडा होतो किस. तर छान पातळ झालेला आहे मस्त.
काय जास्त वेळ लागत नाही याला टाकायला. तर बघू शकता तुम्ही, छान झालेला आहे मस्त. आता याला आपण पाच ते सहा तास चांगला सुकवून घेऊ.
तर बघा किती छान किस तयार झालेला आहे बटाट्याचा किस, एकच नंबर झालेला आहे, पांढरा शुभ्र मस्त छान झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.